खास न्यूज मध्ये आपले स्वागत. विधी सेवा समिती भोकर तर्फे राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन.
आज रोज दिनांक 14 जुलै 2018 रोजी जिल्हा न्यायालय भोकर येथे राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये न्यायालयात प्रलंबित असलेली 38 प्रकरणे निकाली काढण्यात आली आहे. यामुळे त्यांनी 27,83,826 एवढी रक्कम वसूल करण्यात आली आहे. एकूण 177 प्रकरणे निकाली काढण्यात आलेली आहे. त्यांचे एकूण 50,58,051 एवढी रक्कम वसूल करण्यात आली आहे. तसेच पोटगीचे दावा ललिता रघुवीर निमवाड राहणार भुरभुशी येथील कौटुंबिक वाद संपुष्टात आणून त्यांना दस्ती टोपी साडी चोळी न्यायालयातर्फे करून नांदवण्यासाठी पाठवण्यात आले आहे. सदर लोक अदालतमध्ये माननीय MS Shaikh जिल्हा न्यायाधीश, माननीय NP Tribhuvan दिवाणी न्यायाधीश, माननीय तळेकर मॅडम दिवाणी न्यायाधीश यांचे पॅनल होते. तसेच या लोक अदालत साठी सर्व वकील मंडळी व कर्मचारी यांनी सहकार्य केले आहे. तसेच भोकर पोलीस स्टेशनचे PSI Syed Sharifuddin यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे.
भीड़ है लोक अदालत में। बारिश होने के बावजूद हमारे पास 1000 के करीब लोग आज लोक अदालत में आ चुके हैं। प्रीलिटिगेशन के मैटर में अच्छा प्रतिसाद है। हमने यहाँ के पुलिस स्टेशन को भी लेटर लिखा था और वहाँ से बंदोबस्त मंगाया है और उन्होंने भी अच्छा हमको सहकार्य किया। इस वजह से जो है सो हम कंट्रोल कर सके पब्लिक को और अच्छे से अच्छा महसूल जमा हो चुका है सरकार के लिए और ज़्यादा से ज़्यादा मैटर हम और तड़जोड़ करने की कोशिश कर रहे हैं। और आज के लोक अदालत को बारिश रहने के बावजूद बहुत ही अच्छा प्रतिसाद मिला है। यहाँ से हमने जो पेशेंट भेजे थे चैरिटी कमिश्नर के स्कीम के अंदर, जो बॉम्बे, पूना जैसे मुकाम पर उपचार करने के लिए भेजे थे, वो पेशेंट के कुछ नातेवाईक रिलेटिव्स यहाँ पर आज आए थे हमको मिलने के लिए। उन्होंने बोला कि उसमें कुछ रिलेटिव्स ने ऐसा बताया कि 15-15 लाख रुपए तक उनके पेशेंट के ऊपर खर्चा होगा, एक रुपया भी उनके से लिया गया नहीं। जसलोक हॉस्पिटल के जैसे हॉस्पिटल में अच्छे उपचार किया गया। तो ये हमको खुशी होती है कि हम यहाँ विधि सेवा समिति के माध्यम से, माननीय उच्च न्यायालय के माध्यम से, माननीय सर्वोच्च न्यायालय के माध्यम से और हमारे प्रमुख जिला न्यायाधीश श्री सुधीर कुलकर्णी साहब के मार्गदर्शन में अच्छा एक समाज सेवा का काम जुडिशियल वर्क के साथ में करने की कोशिश कर रहे हैं। और हमको समाज का भी और हमको वकीलों का, हमारे कर्मचारी लोगों का, सभी का सहकार्य मिल रहा है। इस वजह से आज हम ये कर सके हैं और मुझे बहुत खुशी है कि आज का भी लोक अदालत यशस्वी होने जा रहा है।
कुमार रेड्डी, कोणत्या गावचे?
किनीचे असे.
किनीचे. काय झालं होतं तुम्हाला?
हे दोन्ही आता साहेब असं झटका यायला होतं, झोपच येत नव्हतो, एवढं परेशान झालं होतं मी.
मग तुमच्याकडून पुन्हा वाटलं तर इथून तुमच्या कोर्टातून.
कुठून पाठवलं होतं? विधी न्याय समिती भोकरतर्फे पाठवलं.
भोकरतर्फे.
हा, कुठं पाठवलं होतं तुम्हाला?
पुणेले.
कोण्या दवाखान्यात?
रुबी.
रुबी हॉस्पिटलला.
हो.
रुबी हॉस्पिटलला तुमचा विलाज झाला?
हो, लय चांगलं. 15 दिवस होतं साहेब.
हां,
कमीत कमी 3 लाख रुपयाच्या वरी झालं.
तुम्ही दुरुस्त झाले आता?
हो, झालं.
एकदम तब्येत चांगली आहे?
चांगली आहे.
तर हे सर्व श्रेय कोणाला जाते?
शेख साहेब.
विधी समिती भोकर, जिल्हा न्यायाधीश शेख साहेबाच्या मार्फत तुम्हाला पाठवलं.
शिक्षण शेख भोकर. मार्फत, हो, मार्फत शेख.
2.5 लाख झाले सर.
नाही, हे तुम्हाला जर बाहेर दाखवलं असतं दुसऱ्या दवाखान्यामध्ये तर खर्च किती आला असता तुम्हाला?
2.5 लाख पर्यंत होत होतं.
5 लाखच्या वरी म्हणते साहेब.
5 लाखच्या वर आले सर.
5 लाखाच्या वर खर्च आला असता. तर हे 5 लाख तुमचे विधी समितीतर्फे पाठवल्यामुळे वाचले.
वाचलं.
तर हे काय झालं तुमच्या बिमारी काय झाली नेमकी?
कॅन्सर.
कॅन्सर, नाकातला कॅन्सर झाला होता. तर हे नाकातला कॅन्सर आता दुरुस्त झाला तुमचा?
हो, झालं सर.
कुणामुळे झाला?
आणि वकील साहेब कोणते साहेब?
अध्यक्ष विधी समिती भोकर शेख साहेबामुळे.